संपूर्ण एरियाचा फॉगी फॉगी झालेला आहे. आणि
सुप्रभात मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. अँड आज आपण चाललो आहे विश्रांतवाडीवरनं भिमाशंकर या राईडला. सो आजचा दिवस थोडासा देवदर्शनाचा होणार आहे अँड देवदर्शनावरनं मी थोडासा तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे की भीमाशंकरला तुम्ही कसे जाऊ शकता. तर आता काय करूया, आपण आपल्या बाईकवर बसूया, बाकीच्या गोष्टी ज्या काही चर्चा आहेत त्या आपण बाईकवरच करूया. सो भीमाशंकरचं जे डिस्टन्स आहे ना गाईस, विश्रांतवाडीपासून ते भिमाशंकर हे डिस्टन्स ऑलमोस्ट आहे 110 to 20 kilometres. आणि ते 110 ते 120 किलोमीटरचा जो रेडियस आहे ना तो खूप सिनिक आहे. ॲक्च्युली दोन रूट आहे तिथं जाण्यासारखे. राजगुरुनगर मार्गे सरळ एक हायवे जातो, बट राजगुरुनगर मार्गे आपण नाही जाणार आहे, कारण तिथून जाऊन काही उपयोग नाही. बाईक राईड करायची असेल तर तुम्हाला गावातून जावं लागेल आणि ते गावातले रूटच तुम्हाला खूप असे सुंदर सुंदर दिसणार आहेत. अँड आज आम्ही तेच प्रयत्न करणार आहे की तुम्हाला ते गावातले रूट दाखवू आणि पूर्ण रूट नॉलेज देऊ आपल्या व्हिडिओतर्फे. अजून एक गोष्ट गाईस, हा जो व्हिडिओ येणार आहे ना तो नवीन चॅनलवर येणार आहे. सो एक आपली पूर्णपणे एक नवीन सुरुवात होणार आहे. अँड कसं होणार आहे ना, जे काही ट्रॅव्हल व्लॉग असणार आहेत हे सर्व नवीन चॅनलवर अपलोड होणार आहेत. सो हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या नवीन चॅनलवर अपलोड होणार आहे. सो तुम्ही एक गोष्ट रेकग्नाइज केली असेल की मी एक साईडचा ग्लव्स घातला नाही आहे. सो माझा जो लेफ्ट हँड आहे तो खूपच दुखत आहे, तर त्यामुळं मी तो ग्लव्स घालू शकत नाही आहे. त्याच्यावर मी जे रिस्ट बँड आहे ते बांधलं आहे आणि थोडंसं बरं वाटतं त्यामुळंच. बघूया, जर जमलं तर ग्लव्स घालूया, नाही तर मग असंच आपल्याला जावं लागेल. फ्यूल आहे बाईकमध्ये सध्या तरी आणि पुढं गेल्यानंतर आपण फ्युलिंग करून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया थोडीशी भिमाशंकर आणि विश्रांतवाडीचं कनेक्शन. सो मी राहतो विश्रांतवाडीमध्ये आणि विश्रांतवाडीमध्ये आत्ता 2 दिवसा अगोदर पालखी सोहळा होऊन गेलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का गाईस, एक गंमत सांगतो. हे जे विश्रांतवाडी नाव पडले ना ते एका कारणास्तव पडले. तर काय झालं होतं ना, ह्या अगोदर विश्रांतवाडीचं नाव चिंपाटवाडी होतं. येस, तुम्ही बरोबर ओळखलं, चिंपाटवाडी. चिंपाटवाडीचं नाव विश्रांतवाडी का झालं असेल बरं, तुम्ही एक गेस करू शकता का? नाही का? चला मीच सांगून देतो. तर चिंपाटवाडीचं कसं आहे ना गाईस, ज्ञानेश्वराची जी पालखी यायची ती चिंपाटवाडीमध्ये थांबायची आणि चिंपाटवाडी असं बोलायला खूपच असं वेगळं वाटायचं आणि त्या कारणास्तव मग त्या एरियाचं नाव चेंज करून विश्रांतवाडी केलं, म्हणजे विश्रांतीची वाडी. त्यामुळे त्या एरियाला विश्रांतवाडी नाव असं आहे. आणि आता जाणून घेऊया भीमाशंकरची थोडीशी माहिती. सो भिमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि भीमा नदीच्या संगमावर आहे ते आणि खूपच असं सुंदरसं असं अभयारण्यामध्ये रचलेलं मंदिर आहे ते. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटतंय ना की तुमची एनर्जी डाऊन झाली आहे, तेव्हा तेव्हा तुम्ही तिथं जाऊन या, तर तुम्हाला थोडा बूस्टअप वाटेल, कारण खूपच असं प्रसन्न वातावरण असतं तिथं. फक्त पावसाने आज आपल्याला दगा दिला नाही पाहिजे, कारण जी मी मोठं व्लॉगिंग करतोय मी माझ्या मोबाईलनी करतोय. जर मोबाईलनी आणि जर पाऊस चालू झाला तर मला असं बोलता येणार नाही, कारण माझा जो माईक आहे तो मोबाईललाच लागतो, कॅमेऱ्याला माईक लागत नाही. माझ्याकडे जो HD cam आहे त्याचे जो माईक आहे तो एकदम वाह्यात होता, त्यामुळे मी त्याला काढून फेकून दिलेला आहे, मतलब रिटर्न केलेला आहे. ॲमेझॉनवरनं मागवला होता, बट तो काहीच कामाचा नव्हता. त्यामुळे I hope की पाऊस नाही पडला पाहिजे. सो आता आपण बोपखेल गावाच्या इथं पोचलेलो आहे अँड इथून आपण जाणार आहे आळंदीला. आळंदीवरनं आपण आळंदी फाट्याला जाणार आहोत आणि आळंदी फाट्यानंतर आपण चाकण साईडला जाणार आहोत. चाकण साईडवरनं सरळ सरळ राजगुरुनगर मार्गे जाणार आहोत आणि तिथून मग आतला गावातला रोड घेऊया. सारे जेवढे पण आपले सिनिक व्ह्यू आहेत ना ते सगळे कव्हर करून जाऊया. सो जी पंढरपूरची वारी असते ना गाईस, ती याच रोडने जात असते पंढरपूरला. अँड हा जो रोड आहे तो आळंदी रोड आहे. अँड आळंदी रोडचं कसं आहे, आता तुम्हाला इथं खूप असं मोकळं मोकळं वाटत असेल. मी एक व्हिडिओ टाकतो म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल की पालखीमध्ये किती गर्दी असते. अँड म्हणजे असं खूपच प्रसन्न वातावरण असतं. पालखी सोहळा म्हटलं तर सगळेच लोक एकदम एकत्र येतात आणि तो सोहळा संपूर्ण पार पाडतात. मग विचार करा ना, एवढी सारी लोक एवढा लांबचा डिस्टन्स कव्हर करतात तेही चालत चालत, आणि आपल्याला एक 6-7 किलोमीटर चालता येत नाही. म्हणजे काय म्हणायचं त्या लोकांची श्रद्धा. चला आता हे तर झाली पंढरपूरची यात्रेबद्दल चर्चा, आणि आता आपण चर्चा करणार आहोत भीमाशंकरची. भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि <laughs> त्यांचेच एक अवतार आपण समोर पाहू शकता, <laughs> नंदीबा. कसं आहे ना, एक हिंट भेटत राहतात की आपली एक पॉझिटिव्ह वाईब सुरू होऊन जाते. नंदीचं दर्शन सकाळ सकाळी भेटलेले आणि मला वाटतं हे जो ट्रॅव्हल आहे आपला तो खूपच चांगला पार पडणार आहे. पाऊस पण साथ देणार आहे आपल्याला, व्लॉगिंग चांगली होणार आहे. तर मग काय करूया आपण, डायरेक्ट आता चाकणला जाऊन भेटूया. ओके, आळंदी फाट्यावरनं राईट टर्न घेऊन मोशी वगैरे क्रॉस करून झालेलं आहे. सो सगळ्यात पहिलं काम आपण करून घेऊया, म्हणजे आपल्या बाईकमध्ये फ्यूल टाकून घेऊया. फ्यूल खूपच कमी, एकच बार दाखवत आहे. सो समोर HPचा पंप आहे, तर तिथून आपण फ्यूल अप करून घेऊया. मुरहे पेट्रोल पंप अशी आहे आता आपण, आणि इथून आता आपण पेट्रोल फुल करणार आहोत. 900 करा.
ओके फ्यूल अप करून झालेलं आहे, ऑलमोस्ट फुलच म्हणता येईल. 900चं म्हणजे 8.5-9 लिटर पेट्रोल आलेलं आहे आणि ऑलरेडी त्यामध्ये 2-3 लिटर पेट्रोल होतं. ठीक आहे, म्हणजे चला आता पुढं करूया आपला प्रवास सुरू.
ओके गाईस, सो आता आळंदी मार्गे मोशी आणि भरपूरशा सिग्नल्स क्रॉस करून चाकणला पोहोचलेलो आहे. आज सोमवार असल्यामुळे मी उपवास धरलेला आहे आणि उपवासाची खिचडी खात आहोत. आणि कसं आहे, मोकळ्या पोटी प्रवास करणं बरोबर नाही, त्यामुळं म्हटलं खिचडी खावी. त्यामुळं खिचडी खाऊन आपण इथून निघणार आहोत.
जो हा चौक पाहताय ना, हा चाकणचा चौक आहे आणि चाकणच्या चौकाच्या इथंच हा सिद्धिविनायक वडापाव सेंटर आहे आणि तिथंच आपण आता खिचडी आणि चहा पिलेला आहे. अँड इथून निघतोय आता भीमाशंकरच्या मार्गे. पाऊस तर भरलाय, बघूया कवर साथ देतो. ग्लव्स घालायचं ट्राय करतो, कारण या रेस बँडमधून ग्लव्स बसल का नाही मला तोच डाऊट होता, पण ठीक आहे बसला. ठीक आहे ठीक आहे, चलो वाईड अँगलला टाकावं लागेल आता. ओके ओके गाईस, सो नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आपण निघालोय आपल्या प्रवासाला, जी की आहे भिमाशंकर. सो भीमाशंकरला जाण्यासाठीचे दोन मार्ग आहेत राजगुरुनगरमधून. सो राजगुरुनगरचा जो हायवे आहे तो आपण सोडून आपण गावाच्या एरियातून जाणार आहे. तो आता आपण चाकणमधून निघालो आहे मनचार साईडला जाण्यासाठी. अँड पाहतच असाल की सकाळचे 8 वाजलेत, 8 वाजून 14 मिनटं झालेले आहेत आणि रोडवर एवढं ट्रॅफिक नाही, बट जो MIDC area आहे ना तिथं ट्रॅफिक लागणार, सकाळपासूनच लागणार तुम्हाला. किती वाजता तुम्ही निघा, 6ला जरी निघला तरी तुम्हाला ट्रॅफिक लागणार आहे, कारण तिथं खूप सारे असे ट्रक्स वगैरे असतात आणि त्यांच्यामुळे जास्त ट्रॅफिक होतं. आणि जर तुम्ही पिंपरी चिंचवड साईडनी येत असाल नाशिक फाट्यावरून तर तिकडून तुम्हाला भरपूरसे सिग्नल लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर सकाळ सकाळ निघाले, समजा 4 ते 5 वाजता निघाले तर तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे, नाहीतर मग थोडं ट्रॅफिक तुम्हाला झेलावं लागेल. सो भरपूर दिवसानंतर अशी एक राईड करत आहे. अँड प्लस अजून एक गोष्ट, हे जे रायडिंग जॅकेट घातलं आहे, रायडिंग जॅकेट संघ माझी ही पहिली राईड आहे बघायला गेलं तर, असे लॉंग राईड म्हणता येईल तुम्हाला, कारण मी असं लॉंग कुठं गेलो नाही आहे रायडिंग जॅकेट घालून. अँड कम्फर्टेबल आहे, जास्त असं टाईट वगैरे वाटत नाही, एकदम ओके ओके फिलिंग आहे, मस्त आहे. ऑल एक्स्ट्रीमतर्फे घेतलेलं रायडिंग जॅकेट आहे 5000च्या बजेटमध्ये.
जास्त गरम होत नाही, काही नाही. हा जो रूट आहे ना मनचरचा, थोडासा रिस्की आहे, कारण या ठिकाणी गाड्या कशाही चालवतात लोक, त्यामुळं जरा आपल्यालाच सांभाळून गाडी चालवावी लागेल, कारण फोर व्हीलरवाले बघत नाहीत, direct left right left right टाकून देतात विदाऊट इंडिकेटर.
राजगुरुनगरला लागल्यानंतर थोडासा पाऊस लागला, त्यामुळं मी माझा मोबाईल फोन काढून ठेवला. माझ्याकडे जो SJ cam आहे तो वॉटरप्रूफ केसिंग संग मी लावून दिला, पण त्यानंतर काय झालं ना, जो अँगल होता तो खूप चुकीचा झाला, पण त्यामुळं सगळी रेकॉर्डिंग ही रोडचीच झालेली आहे आणि पावसामुळे मला रेकॉर्डिंग पण चेक करता आली नाही आणि मी जसं आहे तसंच रेकॉर्ड करत गेलो. नंतर आता घरी आल्यावर पाहतोय तर सगळी रेकॉर्डिंग ही वाया गेली. मधला सिनिक रूट वगळता आता डायरेक्ट आपण भिमाशंकरला भेटूया गाईस.
ओके गाईज, सो <laughs> थोडंसं रिस्क घेऊन मी माझा मोबाईल लावलेला आहे. पाऊस नाही आहे इकडं, तो त्यामुळं थोडी रिस्क घेतोय. आणि दृश्य पहा, अप्रतिम दृश्य, दोन्हीकडं हिरवळ आहे आणि मधून असे रोड जातोय ना, वाव वाटतंय, वाव नजारा. ग्लव्स काढून ठेवले ते, कारण मोबाईल मला ऑपरेट करता येईल. अँड अजून एक 20 किलोमीटरवर आहे आपलं भीमाशंकर. रोड्स पहा गाईस, रोड्स एन्जॉय करा रोड्स. थोडासा रिस्क घेतोय मी, मोबाईलनी मोठं व्लॉगिंग करतोय, कारण हे जो व्ह्यू आहे ना तो रिस्क घेण्यासारखाच आहे. रोड्स एन्जॉय करा गाईस. थोडंसं केअरफुली चालवायला लागतंय, थोडंसं घाट सेक्शन आहे आणि फोर व्हीलर टू व्हीलर भरपूर असतात, त्यामुळं जरा आरामशीर चालवावे. पहा यार, धुकं काय दिसतात आहे त्या साईडला, डोंगरावर असे सगळे धुकं धुकं झालेले आहेत. आणि नशीब एवढं भारी ना आपलं की पाऊस नाही. आता इथं पहा तुम्ही या साईडला डोंगर आणि धुकं, वाव, जस्ट वाव आहे. परफेक्ट टायमाला आल्यासारखं वाटायला लागले मला. आणि आज नेमका सोमवार पण आहे, महादेवाचा दिवस, तो त्यामुळं अजून मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. आणि निसर्गाने आम्हाला साथ दिलेली आहे, पाऊस जास्त कुठंच लागला नाही, तरी पण रेनकोट वगैरे आणला होता. आणि बघूया आता पुढं किती वेळ लागतोय, काय वेळ लागतोय. पुढं तर भरपूर भरले रे पावसाने, मला नाही वाटत पुढं मी शूट करेल. वाव वाव वाव, तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना वाव हा शब्द खूप बघायला भेटणार आहे. I hope की विंड ब्लास्ट नाही आला पाहिजे. थोडं फास्ट चालवतोय मी, कारण यार ढग असे ना जमिनीला टेकलेत राव, सिरियसली स्वर्ग आहे राव, स्वर्ग. Can't explain this feeling. तुम्ही इथं येऊन हे अनुभवा भावांनो. कशाला ओ हो हो या फॉग चालू झाला काही, फॉग लाईट लागणार आहे आता थोड्या वेळात. मी घेणार रेस, भिजू दे फोन, काय होतंय बघूया.
हो ट्रिप्स गावले, क्या बात है, लॉर्ड स्प्लेंडर, जो होगा देखा जाएगा. इनोवाच्या पुढं जाता आलं तर जातो, नाही तर नाही जात, जाऊ द्या, नाही जात. झालं फॉग एरिया चालू. वा वा, ब्युटिफुल ब्युटिफुल. खूप सारे लोक आलेत फिरायला, खूप सारे लोक आलेत. युजली आज ऑफ डे मंडे, आणि त्यामुळं लोकांची गर्दी कमी असेल असं मला वाटतंय, पण मंदिरात गर्दी भरपूर असणार आहे, कारण महादेवाचा दिवस पण आहे ना, सोमवार आहे, तर त्यामुळं गर्दी असायची शक्यता आहे. अँड यार नजारा पहा तुम्ही यार, नजारा. ते गाडी येताना दिसते का तुम्हाला समोरून? <laughs> एवढं फॉग आहे इकडं, काही सांगू मी. म्हणजे हे अनुभवण्यासाठी ना आपल्याला शहरातून बाहेर पडावं लागतं, खरंच सांगतो काही. शहरात बसून हे अनुभवता येणार नाही आपल्याला, आणि हे अनुभवणं खूप महत्वाचं आहे. GT आणि असे रोड्स आहे ना, त्यामध्ये रोड्स असे टर्न आहे ना, टर्न मस्त मस्त टर्न, अजून चार छान लागून जातात राईडला. तो टिटकारेवाडीमध्ये आलेलो आहे आपण, आणि शाळेचे पोरं, काय रोड्स आहेत यार. तो आता जेवढा फॉगी एरिया होता मला वाटतं कम्प्लीट झालेला आहे आपल्या इथून. पुढं मे बी आपल्याला वॉटरफॉल पाहायला भेटतील. भिमाशंकर 18 किलोमीटर इथून अजून. म्हणजे मी सकाळी राईड चालू केली ती ऑलमोस्ट 6 वाजता. नाश्ता वगैरे करून निघायला मला चाकणमधून वाजले होते 8, 8:30, आणि त्यानंतर इथं पोचलोय ऑलमोस्ट इथं वाजले आहेत किती, 10 वाजलेत. म्हणजे निवांत निवांतच आलोय मी, काही घाई नाही केली. व्लॉगिंग करायचं म्हटलं तर तोच विषय असतो, काही घाई करून उपयोग नसतो. ओ नजारा बघा, नजारा, वाव, खरंच स्वर्ग हे महाराष्ट्रच, महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या रांगा. तर छोटासा एक वॉटरफॉल दिसतोय का गाईस तुम्हाला? पाणी पडतंय पहा, छोटासा वॉटरफॉल आहे. भरपूरसे वॉटरफॉल आहे, आता बघायला भेटणार आहेत आपल्याला, बघूया. I hope so wind blast नाही आला पाहिजे, कारण हवा भरपूर चालू आहे इकडं. बघूया. हा असं झालंय ना, आता मी व्हिडिओ कुठं थांबवू, कुठं चालू करू आणि कुठं बंद करू असं झालंय, कारण आता इथून सीन चालू होणार आहे आणि मला कोणताही सीन असा मिस नाही करायचा, त्यामुळं मला नाही वाटत की मी व्हिडिओ बंद करेल. आला की मोबाईलचे चार्जिंग पण जाणार पटापटा, पण आता काय करू शकतो ना, सीनसाठी तेवढं सॅक्रिफाईस करावंच लागणार आहे. वा, शार्प लेफ्ट टर्न.
आणि अजून एक गोष्ट, जी मजा बाईकवर येण्याची ना ती मजा कारने येण्याची नाही आहे. कारण कारने आपण हे अनुभवू शकत नाही. घाट, टर्न, लीन काहीच अनुभवू शकत नाही. हे वारा किती जोरात वारा लागतंय, काय नाही काय नाही, नुसतं गाडीत बसायचं यायचं, बोर होऊन जातं. मला तर बोर होतो अल्टिमेटली. पण बाईकवर तुम्ही मला सांगा कुठेही चल, मी चलेल. हां, कारमध्ये कम्फर्ट राहतं, पण बाईक is better. Okay, ते तळेघरची कमान लागलेली आहे आपल्याला. इथून थोडं अजून पुढं गेल्यावर भिमाशंकर आहे. रस्ता थोडा थोडा खराब लागेल इथून. ठीक आहे, चला. परत फॉगी एरिया चालू. भिमाशंकर 9 किलोमीटर बाकी अजून. आणि जरा गाड्यांच्या पुढं घेऊन टाकूया, आपले टू व्हीलर कुठेही जाऊ शकते ना त्या हिशोबाने. ये रोड कशी असते, स्पीड ती रोड काढून टाकते. ओके, 9 किलोमीटरचा पट्टा आहे अजून. स्ट्रेच करू का? का नको? पाऊस एक तर गाडी घसरायची भीती. हमखास 2 किलोमीटर तरी काढले. काय ऊन, काय ऊन, ऊन ऊन, पाऊस, ऊन ऊन, काय चालले? ओके, सो भीमाशंकरचं जे चेक पोस्ट आहे ते आता क्रॉस केलंय मी, पण रेकॉर्ड नव्हतं केलं त्या टायमिंग. सो चेकपोस्टला तुमची कारकडून फीस घेतली जाते. मिनिमम 50 रुपीज तरी द्यावं लागतील कारची जी पार्किंग फीज आहे. अँड आता ऑलमोस्ट एक 6 ते 7 किलोमीटर राहिलं आहे भिमाशंकर. पोचत आले, पोचत आले. पण आता मी तुम्हाला दाखवतोय तो आजूबाजूचा आवार. आवार तर खूपच सुंदर आहे. आणि थोडी थोडी वा पाऊस चालू झालेला आहे थोडा थोडा. मी घेणार, मी रिस्क घेणार.
ओके, सरी आहेत, पावसाच्या सरी येतात जातात आणि खड्डे खुड्डे भरपूर झाले ते पावसामुळं. मोबाईल वाचवण्याचा प्रयत्न करेल मी, बघतो. फॉग काही समोरचं दिसत नाही, गाडी आता पुढे जाईल, तुम्हाला दिसते का बघा. सो इथून अभयारण्याची सुरुवात होतीये गाईस. वाव, what नजारा. एंट्री पॉइंट बघा गाईस, एंट्री पॉइंट बघा अभयारण्याची, कसलं भारी केली कमान ना. आणि समोरची कार गेली पुढं, अरे दिसणं पण नाही झाली, म्हणजे कॅमेऱ्यात तर दिसणारच नाही म्हणा. मी मोबाईलला लिटरली शेल्टर करून चालवतोय, म्हणजे पाणी नाही लागू त्यासाठी. वाढला पाऊस, वाढला वाढला वाढला. गाय, अजून एक गाय, गाय गाय, माणसं, दोन दोन माणसं. अभयारण्यात तुमचं स्वागत आहे गाईस. तर तुम्ही पाहू शकता हे भीमाशंकरचं अभयारण्य आहे आणि समोरून काय येतंय काय नाही काहीच कळत नाहीये आणि खूपच असं धुकं धुकं पडलेलं आहे. आणि हा रस्ता जो चाललाय हा मंदिराकडे चाललाय आणि मंदिराकडेच जायचंय आपल्याला. तर बरेचसे लोक जे ट्रॅव्हल्सनी येतात ना त्यांना त्या गाड्या बाहेर लावाव्या लागतात आणि असं चालत यावं लागतं. तर त्यामुळं जर तुम्ही गाड्या घेऊन येत असाल ट्रॅव्हल्स तर एवढे लक्षात राहू द्या की या ठिकाणी तुम्हाला चालत यायचंय. आणि पाहू शकता नजारा खूपच सुंदर आहे, स्वर्ग आहे स्वर्ग दुसरं पृथ्वीवरचं भिमाशंकर, फक्त स्वर्गामध्ये काही दिसत नाही. मंडेला सुद्धा एवढी गर्दी आहे, सो तुम्हाला लवकर यावं लागेल या ठिकाणी.
ओके गाईस, सो फायनली भीमाशंकरला पोहोचलो आहे आणि वातावरण बघा तुम्ही कसलं भारी झालं आहे. इथे ही नवीन कमान बनवायचं काम चालू झालेलं आहे अँड सगळीकडं धुकंच धुकं झालेलं आहे. आणि आता आपण काय करूया, मंदिरामध्ये जाऊया आणि बाकीच्या गोष्टी तिथं जाता जाता बोलूया.
सो असं काही एंट्रन्स आहे आणि आपण आता चाललो आहे एंट्रन्स. सो एंट्रन्स आहे हे वाला आणि आता आपण चाललो आहे खालच्या साईडला. सेल्फी कॅमेरा चालू करतो. ओके, गर्दी खूप कमी आहे आज अँड एवढं बघायला गेलं तर लईच कमी गर्दी आहे. संपूर्ण एरिया असा फॉगी फॉगी झालेला आहे आणि एवढी कमी गर्दी मी पहिल्यांदाच बघतोय इथे. माकडं माकडं भरपूर आहे तिथं. दरवेळेसपेक्षा लय कमी लाईन आहे आता आणि तुम्ही पाहू शकता की भीमाशंकरला दर्शन घेण्यासाठी बरेचसे लोक आले. सोमवार असून पण एवढी गर्दी आहे. 1727 बेल आहे. आता सकाळचे 11 वाजलेत, पण असं वाटतं की रात्रीचे 11 वाजलेत. एवढा अंधार आहे या ठिकाणी, म्हणजे धुकं धुकं झाले आणि सगळीकडं असं ढगं खाली आलेले आहेत, त्यामुळं हे असं वातावरण आपल्याला दिसतंय. सो फायनली गाईस, भीमाशंकरला येण्याचा आपला जो योग आहे तो लागलेला आहे आणि भरपूर दिवस झाले ट्राय करत होतो की भीमाशंकरला यावं, पण होत नव्हतं. काही ना काहीतरी अडी अडचणी येतच होते मध्ये. पण आज अचानक असा दिवस आलाच की देवाने आपल्याला त्याच्याकडे बोलवूनच घेतलं आणि नेमकं आज सोमवारच आहे. तुम्हाला जाणून हैराणी होईल, सोमवारची पण इथं भरपूर गर्दी होती, पण दर्शन एवढं छान झालंय ना की काहीच सांगू तुम्हाला. एक 10 मिनिटं मॅक्स टू मॅक्स लागले असेल दर्शन व्हायला आणि खूपच सुंदर अनुभव होता हा वाला. बरेच दिवस झालं होतं नाही का असं कुठं बाहेर गेलो नव्हतो, आपल्या आपल्या विचारांमध्येच कोंडून गेलो होतो. मग असं वाटत होतं की थोडंसं बाहेर यावं आणि बाहेर आल्यानंतर असं खूप छान वाटतंय आता. आणि I guess मी पण तुम्हाला ह्या जर्नीमध्ये भीमाशंकरला घेऊन गेलो असेल या व्लॉग थ्रू आणि मला वाटतंय हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. तुमचे जे काही व्हॅल्युएबल थॉट्स असतील, कमेंट्स असतील, या व्हिडिओमध्ये मला सांगा, म्हणजे मी त्या गोष्टींवरती काम करून आपला ब्लॉग सुधारवण्याचा प्रयत्न करेन. माझी ही नवीन सुरुवात आहे ट्रॅव्हल ब्लॉगिंगची आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन ट्रॅव्हल ब्लॉग तुम्हाला इन फ्युचर भेटणार आहेत बघायला.
तर चला गाईज, आता मी निरोप घेतो. भीमाशंकरची ट्रिप इथंच समाप्त होते.